तर ही जी तक्षशिला साडी आहे ना, जी आता ट्रेंडिंग मध्ये व्हायरल इंस्टाग्राम वरती चालू आहे आणि चिंतामणी कलर आहे मस्त पैकी. तर यातलं मला आता ब्लाऊज काढायचं आहे. मशीन खराब झाली होती, मशीन रिपेअर केली. आता तुम्ही म्हणशाल मशीन कोणती, तर शिलाई मशीन जी तिकडच्या रूम मध्ये ठेवलेली आहे ती शिलाई मशीन. मला शिवायचं आहे आता ह्याच्यातलं ब्लाऊज. तर साडी बघून घ्या किती सुंदर आहे. जास्त महाग नाहीये बरं का ही साडी, स्वस्त आहे. नाही तर तुम्ही जास्त महाग घेशाल. चौकशी करा ह्या साडीची, खूप स्वस्त साडी आहे. आणि तुम्ही पाहत असाल आता ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे त्यातला, साडीतला हा बुट्टीचा ब्लाऊज आहे मस्त पैकी. आता मी एवढ्या दिवस 2-4 दिवस झाले साड्या आणून ठेवल्या, पण एवढ्या दिवस का साडीतला ब्लाऊज काढला नाही माहिती का? कारण की ना मशीन नीट चालत नव्हती, बऱ्याच दिवसाची बंद होती, त्यामुळे मशीन नीट चालत नव्हती. म्हणून मग मी इतक्या दिवस साडीतला ब्लाऊज काढला नाही. चला म्हटलं आता ब्लाऊज काढून घ्यावा. आज सकाळी मशीन पूर्णपणे रिपेअर करून घेतली व्यवस्थित, शिलाई वगैरे, कारण आता हे जे ब्लाऊज आहे ते मी शिवणार आहे आणि वटपौर्णिमेला घालणार आहे ही साडी. तर त्यामुळे मग ब्लाऊज खराब होऊ नये म्हणून मी काय केलं की व्यवस्थित पहिलं मशीन रिपेअर करून घेतली. तर साडी बघून घ्या किती सुंदर आहे आणि याच्यात कलर पण खूप छान छान मिळतात. वाटत नाही ही साडी 600 रुपयाची आहे म्हणून, फक्त आणि फक्त 600 रुपयाची साडी आहे. ज्यांना घ्यायची असेल त्यांनी इंस्टाग्राम वरती वगैरे शोधा, माझ्याकडे नाही भेटत साडी. आणि पदर आहे हा, हा पदर, याला घालणार आहे मी ही साडी वटपौर्णिमेला. हा पदर पूर्ण. तर आता काय करते, अस्तर पण आणले मी ब्लाऊज पीस शिवायसाठी. हे अस्तर आहे गंगाचं आणले, थोडंसं चांगलंच आणत असते मी अस्तर. जास्त पातळ ब्लाऊज पीस आवडत नाही, पण ह्याच्यात पण आता पातळ क्वालिटी यायला लागले, नाहीतर हे गंगाचं ब्लाऊज पीस छान यायचं. तर आता यातले हे काढून घेते. पिको हे फॉल मीच लावत असते, पण ह्याला नाही लावणार आहे मी, हे बाहेर देणार आहे करण्यासाठी. छान आहे साडी, मस्त चापून चोपून बसणारी. आता सकाळपासून लाईट गेलेली आहे 11 वाजल्यापासून, त्यामुळे मशीन बंद आहे. नाहीतर मला थोडंसं प्रोडक्शन तयार करायचं होतं, जरा ऑर्डर होती तर.
हा, हॅलो, हा बोला ताई. व्हिजिटला येत आहे का? तुम्ही कुठे राहता? हा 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 ओके ओके. कधी येणार आहेत ते? आता येणार आहेत का? उद्या बंद असणार आहे मग, आता तर उशीर झालाय. सोमवारी पाठवा, मग मी लोकेशन शेअर करते तुम्हाला. हो हो चालेल, लोकेशन शेअर करून देते.
काय झालं माहिती आहे का, पावसामुळे ना, म्हणजे सकाळी खूप पाऊस आला होता आणि अचानक मग लाईट गेली. तर ती लाईट आली रात्री 10 वाजता. मग मी दुपारी वाट बघत बसले, कारण की मला ऑर्डर तयार करायची होती, पण लाईट काही येतच नव्हती. आणि नंतर मग ज्यावेळेस MSCBवाले आले तर त्यांनी सांगितलं की रात्री 11 वाजता लाईट येणार आहे. म्हटलं आता काय करून घ्यावं. आणि जी शिलाई मशीन आहे ना, बऱ्याच दिवसाची बंद होती, त्यामुळे मग त्याचा धागा वगैरे अडकत होता आणि शिलाई पण व्यवस्थित येत नव्हती. माझ्या घरी मशीन आहे आणि ड्रेस वगैरे ब्लाऊज मला शिवता येतात, पण मी बाहेरचे वगैरे शिवत नाही. माझे घरगुती जे असले ते शिवते आणि जे जास्त सिल्की ब्लाऊज असले ते बाहेर टाकत असते शिवायला, कारण की मला कॉटनचे वगैरे शिवायला जास्त आवडतात. तर आता ज्या मी 3 साड्या घेतलेल्या आहेत ना, त्यातल्या 2 साडीवरचे ब्लाऊज तर मी शिवणार आहे आणि एका साडीवरचं मी बाहेर टाकणार आहे शिवायला, कारण तो जास्त सिल्की कापड आहे म्हणून मला कंटाळा येतो. तर ही साडी फॉल पिको करायला बाहेर देणार आहे. साध्या साड्या जर असल्या ना तर त्याला फॉल तर मी घरीच लावत असते. पिकोची मशीन नाही आहे माझ्याकडं, म्हणून मग मी हाताने फॉल लावत असते. तर वटपौर्णिमेला ही साडी घालणार आहे मी आणि सुंदर साडी आहे, तुम्ही तर पाहिली आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल ना तर तुम्ही इंस्टाग्रामवरती सर्च करा, खूप व्हायरल साडी चालू आहे. तक्षशिला पैठणी म्हणतात याला. आणि याच्यामध्ये कलर वगैरे खूप आहेत, खूप कलर ऑप्शन्स आहेत. माझ्याकडे हा साडीचा कलर नव्हता म्हणून मी हा घेतलेला आहे. बाकी तर अजून खूप सुंदर सुंदर कलर होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thank you so much. Bye bye.